आमची प- संघटनेच्या वतीनं प्रथम मागणी हीच राहील की माझ्या बळीराजा स- बळीराजा संघटनेतर्फे प्रथम मागणी नवीन वर्षाची, जुन्या वर्षाचं तर गेलं, इडापिडा गेली, बळीराजाचं संकट टळू दे आणि येणारं नवीन वर्ष माझ्या बळीराजाला कुठंतरी सुखी, कर्जमाफी करून सरकारने कुठंतरी सुखी व्हावं, सुखी करावं अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि आम्ही संघटनेच्या वतीनं बळीराजाच्या कर्जमाफीसाठी सर्वात जास्त काम हे बळीराजावरच करणार आहोत, शेतकऱ्यावर करणार आहोत.
निवडणुकीपूर्वी तुम्हाला कोणकोणते आश्वासन दिले होते त्यांनी?
अ, साहेबांनी ना त्या दिवशी आम्ही अ, प्रदेशाध्यक्ष साहेबांनी मी गेलतो, साहेबांना भेटलो, मुख्यमंत्री साहेबांना, माननीय मुख्यमंत्री साहेबांची आमची भेट झाली.
हं?
साहेबांनी म्हणे आम्ही या गोष्टीवर लवकरच निर्णय घेऊ, बस एवढंच बोलले होते. त्यानंतर पुढच्या वेळेस अ, आपण बैठक घेऊ, अधिवेशन असल्यामुळे आता जास्त वेळ नाही बोलायला, पुढच्या वेळेस मी तुम्हाला आमंत्रित करील, आपण चर्चा करू आणि लवकरात लवकर निर्णय घेऊ असा त्यांनी आम्हाला शब्द दिला होता.
महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे जे कर्ज वसुली आहे ती सक्तीनं राज्य सरकार करत आहे, याकडे तुम्ही कसं बघता?
मी सरकारला प्रथम सरकारला आवाहन करतो, आव्हान म्हटल्यापेक्षा मी इशारा देतोय की सक्ती करू नये, माझ्या बळीराजावर सक्ती करू नये, शेतकऱ्यावर सक्ती करू नये. तो दुष्काळात सापडलाय, तो मुलीच्या लग्नात मरतोय, त्याच्यावर संकट कोसळलंय, तुम्ही त्यांना आश्वासनं दिलेली आहे, तुम्ही जाहीरनामा दिलेला आहे की आम्ही शेतकरी कर्जमाफी करू, आम्हाला मतदान करा, आम्ही लाईट बिल माफ करू. आणि अठ्ठावीस तारखेला त्यांनी सांगितलं की आम्ही कर्जमाफी करू शकत नाही. सरकारला परत एकदा मी जाहीर आवाहन करतो की तुम्ही बळीराजाचं कर्ज माफ करावं, शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं, नसता आम्ही बळीराजा संघटनेतर्फे भारतभर याचं आंदोलन पेटवणार आहोत.
याची सुरुवात आंदोलनाची कुठून होणार आहे?
छत्रपती संभाजीनगर.
संघटनेने मोठा पवित्रा घेतलाय आज पाडव्यानिमित्त की सरकारला सडो की पळो करून सोडू, शेतकऱ्याच मायबाप जनतेचे जर प्रश्न सोडवले नाही, याकडे आपण कसं बघता?
कारण सरकारला पळो की सळो करण्यासाठीच या ठिकाणी संघटनेची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. परंतु तरीसुद्धा तत्पूर्वी मी सरकारला सांगू इच्छितो, कारण सरकारने बळीराजा म्हणजे शेतकऱ्याचा जो कर्जमुक्तीचा प्रश्न आहे तो ताबडतोब मार्गी लावला पाहिजे आणि शेतकऱ्याला गरजवंत जे शेतकरी आहे त्यांना कर्जमाफी दिली पाहिजे.
कर्जमाफी तर देत देत नाही म्हणले अजितदादा, आपण जे संघटनेच्या माध्यमातून त्यांना कसा दबाव आणणार आहात?
कारण आम्ही आता संघटनेच्या माध्यमामधून आम्ही त्यांना सरकारना एक निवेदन दिलेलं आहे कर्ज माफ करावं म्हणून. त्याच्यावरती काही दिवसामध्ये चर्चा करून निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु कालचं काय दादाचं उपमुख्यमंत्र्यांचं काय स्टेटमेंट आलेलं आहे ते मी या ठिकाणी काही ऐकलेलं नाही. तरी पण मी आजच्या आमच्या या तुमच्या सांगण्यावरून असं सांगू इच्छितो सरकारला, कारण असं करू नका. कारण जो जे साल येतं, जे वर्ष येतं, कारण पाऊस पडत नाही, पडला तर जादा पडतो नाही तर कमी पडतो. आणि शेतकऱ्याला जे कर्ज भरण्याची जी जी ती समर शक्ती असते त्याच्याकडे जेवढे धन दौलत प्राप्त व्हायला पाहिजे ती होत नाही. म्हणून सरकारने काहीतरी निर्णय घ्यावा. दुसऱ्या ज्या दुसऱ्या लोकांसाठी दुसऱ्या ठिकाणी ठिकाणी जो पैसा वापरला जातो तो पैसा शेतकऱ्याकडं या याच्यावरती वळीला पाहिजे आणि शेतकऱ्याचे चांगले दिवस कसे येतील हे बघितलं पाहिजे. कारण शेतकरी जर महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये जिवंत राहिला नाही, कारण शेतकऱ्याला बळीराजा या ठिकाणी म्हटलेला आहे, कारण तो देशाचा पोशिंदा आहे. आणि त्याच्यावरती जर अशी परिस्थिती असेल, त्याच्यावर शेतकऱ्यांनी मुलीचे लग्न असतात, मुलाचे शिक्षण असतात, वेगवेगळे त्याच्या पाठीमागं व्याप या ठिकाणी असतो. आणि म्हणून दुसरं काम सरकारच्या माध्यमातून नाही झालं तर चालेल, परंतु आमची विनंती आमच्या अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने की दुसरं काही काम तुम्ही बाजूला ठेवा, परंतु शेतकऱ्याची कर्जमाफी कशी करता येईल याच्याकडे बघावं. आणि शेतकऱ्याला गरजूवंत जे शेतकरी आहे, आम्ही सगळ्या शेतकऱ्याला कर्जमाफी करा असं या ठिकाणी म्हणणार नाही, परंतु खरोखर जो माणूस नुसता शेतीवरती अवलंबून आहे, त्याला शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही, त्याच्याकडे जोडधंदा नाही, त्यालासाठी त्या गरजवंत शेतकऱ्यासाठी या ठिकाणी सरकारने निश्चित या ठिकाणी निर्णय घ्यावा आणि त्या गरजावंत शेतकऱ्याला कर्जमाफी करावी असं मी सरकारला आव्हान करतो.
शेत
आणि जर शेतकऱ्याने कर्जमाफी केली नाही सरकारने तर आमच्या बळीराजा संघटनेच्या वतीने आम्ही अगोदर महाराष्ट्रामध्ये फार मोठं या ठिकाणी आंदोलन उभं करणार आहोत. आणि नंतर बी जर त्यांनी जर कर्जमाफीचा निर्णय घेण्यास हे केलं तर आम्ही केंद्र सरकारापर्यंत, केंद्रामध्ये सुद्धा अख्ख्या भारतामध्ये आम्ही बळीराजा संघटनेच्या माध्यमामधून आम्ही आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही.
शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव सुद्धा नाही, याकडे आपण कसं बघतो?
कारण हा जो प्रश्न आहे हा फार जुना प्रश्न आहे. कारण सरकारामध्ये हे जे मंत्री असतात तेही शेतकऱ्याचेच मुलं असतात, परंतु शासनामध्ये गेल्यानंतर आपण जसं म्हणतो की जो गरिबाचा मुलगा एकदा श्रीमंत झाल्यानंतर त्याला गरिबीची आठवण येत नाही, तसंच या ठिकाणी काही घड्या झालेला असं वाटतं मला. कारण जेही मंत्रिमंडळ आता स्थापन झालेलं आहे, कारण या मंत्रिमंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्याचे मुलं हे मंत्री आहेत, परंतु त्यांना माहिती आहे शेतकऱ्याच्या मुलं याला बाजारभाव नाही मालाला, परंतु त्याच्यावरती कुठल्याही प्रकाराचा निर्णय ते घेत नाही. म्हणून काही एक लोक असे अशी चर्चा करतात का सरकारात गेल्यानंतर सगळेच निर्णय घ्यावे लागत नसतात, काही निर्णय प्रलंबित ठेवत असतात. पण मग सरकारला माझं एक आव्हान आहे, जे प्रलंबित निर्णय ठेवायचे ते वेगळे त्याच्यामध्ये काहीतरी आपण करावं, दुसरे ज्याची आवश्यकता नाही आहे ते निर्णय प्रलंबित ठेवावे, पण तो शेतकरी राजाचा जो प्रश्न आहे, शेतकऱ्याचा जो प्रश्न आहे हा तातडीने हातात घ्यावा, त्याच्यावरची चर्चा करावी, त्याच्यामध्ये निधी कसा उपलब्ध करून देता येईल, शेतकऱ्याचं बिल कसं उपलब्ध करून देता येईल आणि जो गरजवंत शेतकरी जो आहे त्याला या ठिकाणी कर्जमाफी कशी देता येईल याच्याकडे लक्ष द्यावं, असं आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून आणि मी या संघटनेचा प्रदेशाध्यक्ष म्हणून आव्हान करतो.
काय नाव तुमचं?
माझं नाव शिवाजीराव साळुंके पाटील. मी अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी काम करतो. आमचे संस्थापक अध्यक्ष मांडकीकरजी यांनी मला प्रदेश अध्यक्षाची जबाबदारी या ठिकाणी दिलेली आहे आणि या अगोदर आम्ही बऱ्याच संघटनेमध्ये काम केलं असल्यामुळे नक्कीच आम्ही सरकारला या संघटनेच्या माध्यमातून सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. कारण कारण हा जो ज्वलंत प्रश्न आजच्या घडीला जो उभा आहे हा गरजवंत शेतकऱ्याला कर्जमाफ करावा हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
मराठवाडा सचिवपदी माझी आज सरांनी नियुक्ती केलेली आहे.
हं.
काय जबाबदारी दिली आपल्याला?
माझ्यावरती मराठवाडा सचिव म्हणून त्यांनी इथं जबाबदारी दिलेली आहे.
अच्छा.
पक्ष संघटनासाठी आपण काय कराल?
पक्ष संघटना जे ध्येय धोरण ठरवील आणि जी दिशा देईल त्या संदर्भात उभ्या मराठवाडा नाही तर महाराष्ट्रभर चांगल्या पद्धतीनं लक्ष घालून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी कसे आंदोलनं करायचे, कशी नीती आखायची या संदर्भामध्ये अभ्यासपूर्वक आणि विधितज्ञाचा, कायदेतज्ञाचा सगळ्यांचा सल्ला घेऊन आणि चांगल्या पद्धतीने सरकार शेतकऱ्याला ज्या पद्धतीनं धोका देऊ लागलं त्याच्यातून शेतकऱ्याची कशी सुटका होईल आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे इडापिडा जाऊन बळीचं राज्य येऊ द्या.
हं. हं. हं.
आजपर्यंत तमाम शेतकऱ्यांच्या संघटना शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढल्या, उभा राहिल्या, पण खऱ्या परिस्थितीमध्ये सत्तेच्या लोभापायी सत्तेमध्ये सामील झाल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याला विसरून गेल्या. आणि आज शे वाहन घुशीचं आणि खाणं म्हशीचं शेतकऱ्यांसाठी एका एक वेगळा कायदा आणि आम जनतेसाठी वेगळा कायदा. आज अर्थमंत्र्यांनी सांगितलं, अजितदादांनी, की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी सरकारकडे पैसा नाही आणि खासदार आमदाराचं वेतन वाढण्यासाठी सरकारकडे पैसा आहे. अदानी अंबानीचं कर्ज शेतकऱ्यांच्या आधी त्यांनी माफ केलं आणि शेतकऱ्यांकडे जाणीवपूर्वक लक्ष करतात आणि शेतकऱ्याला धोका देणारं हे सरकार आहे. आणि शंभर टक्के यांना कैचीमध्ये पकडून आणि आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आज महाराष्ट्रभर चांगल्या पद्धतीचं आंदोलन करून आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय थांबणार नाही.
म्हणजे स- सरकार अ, उद्योगपती धार्जनी वाटतं.
शेतकरी शंभर टक्के शेतकऱ्याच्या विरोधात सरकार आहे आणि उद्योगपत्यांच्याच बाजूचं सरकार आहे.
संभाजीनगर तर कोण कोणकोणत्या समस्या आहेत शेतकऱ्यांच्या?
शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, कामगारांच्या पण समस्या आहेत, सुशिक्षित बेरोजगारांच्या पण समस्या आहेत आणि आमची बळीराजा संघटना ही प्रथम दर्शा शेतकऱ्यासाठी येतं प्रथम प्राधान्य देऊन त्याच्यानंतर कामगार आणि सुशिक्षित बेरोजगार व वयोवृद्ध, अपंग, दिव्यांग ह्या सर्व बांधवासाठी यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.